तर rashmi thackeray त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आपण पाहतोय या दृश्यांमध्ये ठाण्याच्या टेंभी नाक्यावरती पोहोचलेले आहेत. इथे धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेला त्यांनी अभिवादन केलेलं आहे आणि त्याचबरोबर खूप मोठ्या घोषणा देत जयघोष सुद्धा होतो आहे. त्यांच्या स्मृतींना वंदन केलं जात आहे आणि rashmi thackeray इथे देवीचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण ठाण्याच्या टेंभी नाक्यावरनं बघतोय. नवरात्रोत्सवामध्ये सध्या ठिकठिकाणी उत्सवी अशा पद्धतीचा सोहळा साजरा होत असताना rashmi thackeray ठाण्यामध्ये पोहोचलेले आहेत आणि इथे टेंभी नाक्यावरती देवीचं दर्शन घेण्यासाठी त्या पोहोचतायत, परंतु त्यापूर्वी त्यांनी धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. आपले प्रतिनिधी अजय माने आपल्या सोबत आहेत. अजय, काय सांगता येईल घटनास्थळावरनं सध्या हा जो आजचा दौरा आहे rashmi thackeray यांचा ठाण्यातला, त्याबद्दल?
आपण जर पाहिलं तर rashmi thackeray या नुकत्याच टेंभी नाका या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आनंद दिघे यांच्या प्रतिमेला त्यांनी हार घालून जे ते अभिवादन केलेले आहे आणि आता इथून थेट rashmi thackeray हे टेंभी नाका येथे जे आनंद दिघे यांनी सुरू केलेला नवरात्रोत्सव आहे, जो आता एकनाथ शिंदे यांच्याकडून साजरा केला जातो, त्याचं नियोजन केलं जातं, त्या ठिकाणी दर्शनासाठी निघाले आपल्याला पाहायला मिळतात. मागच्या अनेक वर्षांपासून rashmi thackeray या ठिकाणी जे ते दरवर्षी दर्शनाला येत असतात आणि मोठ्या प्रमाणात महिला ज्या आहेत त्यांच्यासोबत आपल्याला पाहायला मिळतात. सोबतच माजी खासदार राजन विचारे यांची सुद्धा उपस्थिती आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे एकीकडे आता मोठा ठाकरेंच्या शिवसेनेचा गर्दीचा जल्लोष जो आहे तो या ठिकाणी होताना पाहायला मिळतो. तरी काही वेळातच rashmi thackeray जे आहेत ते संपूर्ण मंडपात दुर्गा दुर्गेश्वरीच्या दर्शनासाठी पोहोचतील आणि हा सगळा मंडळी जे ते हे मंडपाच्या दिशेने निघालेले आपल्याला पाहायला मिळतं. विशेष बाब म्हणजे की घोषणा ज्या आहेत त्या दिल्या जात आहे आणि त्यासोबतच rashmi thackeray यांनी जे ते दिघेंच्या आनंद दिघे यांच्या प्रतिमेला अभिवादन केलेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि आता सर्वच ठाकरेंच्या शिवसेनेच्या महिला ज्या आहेत त्या एकंदरीत या संपूर्ण मंडपात दाखल झालेल्या आहेत आणि काही वेळातच rashmi thackeray जे आहेत ते दुर्गेश्वरी देवीच्या दर्शनासाठी उपस्थित होतील. त्यांच्या हस्ते आरती सुद्धा केली जाणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर मोठी महिलांची गर्दी जी आहे ती ह्या ठिकाणी होताना पाहायला मिळते. अनेक महिलांच्या चेहऱ्यावर आनंद आहे, कारण की दरवर्षी या उत्सव.